नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी आणलेत ओले काजू. उमेश नगरला गेली होती मी मार्केटला, तर मला ओले काजू दिसले. तर अवी पण म्हणाला की घे म्हणून उसळ बनवायला. तर मी ओले काजू घेतले. तर आज मी या ओल्या काजूची उसळ बनवणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मी हे ओले काजू कसे चिरून घेणार आहे आणि त्याच्या आतला गर कसा काढणार आहे हे संपूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे बघा प्लास्टिकचे ग्लोव्ज आणले आहेत, जे आपण हातात घालून त्यानंतर ते काजू आपण कापून घेणार आहोत. कारण हे असं करण्याचं कारण एवढंच आहे की मंडळी हात खराब होतात, तुम्हाला तर माहीत असेल, ज्यांना माहीत आहे त्यांना माहिती आहे की त्याने काय होतं ते. तर हात खूप खराब होतात त्याने, म्हणून हाताने हातात काहीतरी पिशवी वापरूनच ते आपण काजू कापायचे आहेत, नाहीतर ते हाताची खूप डाग डाग होऊन वरची स्किन निघते. तर म्हणून ते असं प्लास्टिकची पिशवी किंवा असे ग्लोव्ज घालून आपल्याला ते कापा कापून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आपण ते सगळं दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे की काजू कसा कापला जातो आणि ते कसं काढायचं ते. मी इथे काजू कापण्यासाठी विळीचा वापर करते आहे मंडळी. विळीवर कापून घेणार आहे. तर मधून असे दोन भाग करायचे आहेत काजूचे. त्याचं डिंक फक्त हाताला लागू नये याची काळजी घ्यायला पाहिजे. तर हा असा असे काजूचे दोन भाग करून घ्यायचे, कापून घ्यायचे मंडळी आपल्याला हे काजू. आणि हे काजू आपण असेच कापून घेणार आहोत. मंडळी, असे हे काजू कापून घेतल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. तर मी इथे टूथपिक घेतली आहे काजू काढायला. तर त्या टू टूथपिकने मी सगळे काजू काढून घेणार आहे. आणि याच पद्धतीत ते कापायचे आहेत आणि असेच ते काढायचे आहेत. आणि काढून झाल्यानंतर एका स्वच्छ कपड्याने आपल्याला ते पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा डिंक राहणार नाही. त्याच्यावरचं साल काढून घेऊन ते पुसून घेऊन एका भांड्यात घ्यायचे आहेत. आणि मंडळी, तुम्ही बघू शकतात सगळे काजू काढून झाले आहेत माझे, काढून घेतले आहेत ते काजू सर्व एका भांड्यामध्ये. आणि आपण आता इथे काजूमध्ये गरम पाणी टाकणार आहोत, कारण त्याच्यात राहिलेला असेल तो डिंक निघून पण जाईल आणि आपल्याला स्वच्छ ते धुवून पण घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण त्याच्यात गरम पाणी घालणार आहोत. खूप जास्त गरम पाणी घालायचं नाहीये, मीडियम घालायचं आहे. तर आता आपण काजूची उसळ बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी मी भांडं ठेवलंय गॅसवर आणि त्याच्यात तेल घेतलंय.
तेल ताप तापल्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा फोडणीला टाकायचा आहे. आपल्याला फोडणीला घालायची आता ती उसळ. तर इथे मी मोठा एक कांदा बारीक कापून घेतला आहे मंडळी. आणि मग चमच्याने थोडा फिरवून घेऊन आपण त्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकणार आहोत. आणि कांदा आणि कढीपत्ता चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा लाल कलर येईपर्यंत. आणि त्याच्यात एक चमचा पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ही, तो एक चमचा मी घेतलाय. आणि चांगला परतवून घ्यायचा आहे परत एकदा आपल्याला. आणि एक मोठा बारीक टोमॅटो कट करून घेतलाय, तोही त्याच्यात आता टाकून घ्यायचा आहे आणि चांगला परत परतवून घ्यायचा आहे मंडळी. परतवून झाल्यानंतर मंडळी त्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ एकदाच टाकायचं आहे, मी एकदाच टाकणार आहे, मी परत टाकणार नाही, कारण आता हे मीठ टाकल्यानंतर थोडा कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर मंडळी झाकण दोन मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो शिजला जाईल. आता आपण झाकण काढून इथे घेऊया मंडळी. आणखीन याच्यात आपण आता मसाले टाकणार आहोत. तर एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि दोन चमचे मी मालवणी मसाला इथे घातला आहे मंडळी. आणि हे मसाले आपल्याला दोन मिनिटासाठी चांगले परतवून घ्यायचे आहेत मंडळी. मसाले चांगले परतवून झाले की आपण त्याच्यात स्वच्छ धुवून घेतलेले काजू आहेत ते आपण टाकणार आहोत मंडळी. आणखीन काजूसोबत मी इथे बटाटा पण टाकणार आहे मंडळी, कारण भाजी खूप अप्रतिम होते. तर बटाटा घेतला आहे मी एक इथे मोठा, तोही त्याच्यात टाकणार आहे. आणि काजू आणि बटाट्याची ही अशी उसळ होणार आहे मंडळी. तर मसाले आणि काजू हे सगळं मिश्रण करून चांगले त्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आपल्याला काजू आणि बटाटा मंडळी. हे चांगले परतवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत मंडळी. जेवढं आपल्याला काजू शिजायचे आहेत तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. मी इथे गरम पाण्याचा वापर केला आहे, गरम पाणी टाकणार आहे मंडळी. आणि जेमतेम भाजीला दहा मिनिटं जाणार आहेत शिजायला, कारण ते ओले काजू असल्यामुळे पटकन शिजणार आहेत आणि बटाटा तर आपला लगेचच शिजतो, त्याच्यामुळे हे चांगलं मिक्स करून घेऊन आपण आता हे दहा मिनिटं शिजत ठेवणार आहोत. आणि आता इथे आपण झाकण ठेवून एक दहा मिनिटं मीडियम गॅसवर आपण शिजायला ठेवू ही भाजी. दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया मंडळी.
तर भाजी आपली शिजलीच आहे मंडळी. आता काजूची उसळ म्हटल्यानंतर मंडळी वाटण तर पाहिजे आणि वाटणाशिवाय तर काजूची उसळ होणार नाही मंडळी. आणि कोकणातली ही काजूची महागडी, सगळ्यात महागडी भाजी असं म्हटलं जातं, कारण काजू खूप महाग असल्यामुळे कोकणात त्याला महागडी काजू म्हटलं जातं. तर अशी ही काजूची महागडी भाजी मालवणी पद्धतीतली मी बनवली आहे. थोडंसं त्याच्यात हे एकदम प्रॉपर मालवणी म्हणजे तेव्हाचे लोक नुसतं कांदा आणि त्याच्यावर बनवून घ्यायचे, पण तेवढीच चव असते या आपण भाजीला, असं काय नाही आहे वेगळी, सेम आहे. मालवणी मसाला वापरलाय, पण तुमच्याकडे घरगुती कोणताही मसाला असेल तर तुम्ही वापरू शकतात. तर आता इथे वाटण टाकून घेतलंय मी. वाटणाचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. आणि वाटण टाकल्यानंतर खूप अप्रतिम भाजी होते, मस्त चविष्ट, खूप सुंदर मंडळी, तुम्ही नक्की करून बघा. सध्या काजू मार्केटमध्ये मिळत आहेत. तर आता त्याच्यात वाटण टाकले मी दोन ते तीन चमचे आणि पाणी परत थोडंसं टाकून मी परत एकदा एक उकळ काढून घेणार आहे मंडळी. तर ते वाटण सगळं मिक्स करून आपण अजून एकदा उकळ काढून घेऊया मंडळी. तर मंडळी बघा, मस्त अशी काजूची उसळ आपली रेडी झाली आहे मंडळी. खूप छान सुगंध येतोय, कारण ते ओले काजू म्हटल्यानंतर तर खूपच सुंदर लागते भाजी, खूप आवडते ही भाजी मला तर. तर आता आपण इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली ती आपण ह्याच्यात टाकून घेऊया. मी तर तुम्हाला हे सांगेन नक्की ट्राय करा. थोडंसं काजू काढायला कठीण आहेत, पण काढलेले काजूसुद्धा विकत मिळतात, तुम्हाला तेही घेऊ शकतात. पण मी बघितलं तर तिथे काढलेले काजू भेटले नाही मला, अख्खी बी मिळाली हिरवी, तर मी ते घेतले. आणि मी कोकणातलीच आहे आहे तर मला माहिती आहे ते कसे काढायचे. तर मी ज्या पद्धतीत केले त्या पद्धतीत तुम्ही करू शकतात मंडळी. खूप सुंदर काजूची भाजी होते आणि तो काजू तोंडात टाकल्यानंतर वितळतो, एवढा छान लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा मंडळी. तर भाजी आपली इथे झाली आहे मंडळी. आणि आता मी भाजीसोबत चपाती बनवली आहे मंडळी. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत पण खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. आणि काजू मिळाले तर नक्की करून बघा तुम्ही, मी तर सांगेन तुम्हाला की खूप सुंदर भाजी होते, तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल. तर मंडळी ही काजूच्या ओल्या काजूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. तुम्ही.